हिवाळी अधिवेशनातले बहुतांश निर्णय मुंबई आणि शहरी क्षेत्रांना अनुलक्षून घेण्यात आले असून विदर्भासाठी कोणताही महत्त्वाचा आणि ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही, असा आरोप विरोधकांनी केला आहे. नागपूर इथं आज घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेला विजय वडेट्टीवार, भास्कर जाधव आणि जयंत पाटील हे नेते उपस्थित होते. विदर्भाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं असून केवळ पुरवणी मागण्या मंजूर करून घेणं हाच या अधिवेशनाचा उद्देश होता आणि सरकारनं तो पूर्ण केल्याचंही या नेत्यांनी सांगितलं. हे अधिवेशन महापालिका निवडणुका लक्षात घेऊन झाल्याचा आरोपही त्यांनी केला. राज्यातल्या जनतेसाठी, विशेष करून विदर्भातल्या जनतेच्या समस्यांसंदर्भात कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. सदनाच्या कामकाजात विरोधी पक्षांनी सरकारला सहयोग दिला, मात्र त्याचा कोणताही सकारात्मक परिणाम दिसून आला नाही, असंही ते म्हणाले. विदर्भातला शेतकरी आधीच संकटात आहे, मात्र सरकारनं त्यांच्या मदतीसाठी कोणताही ठोस कोणतीही ठोस घोषणा केली नाही. संत्रा, कापूस आणि सोयाबीनसारख्या मुख्य पिकांबाबत सरकारकडून कोणताही निर्णय किंवा धोरण जाहीर करण्यात आलं नाही. सरकारनं विदर्भाच्या समस्यांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन शेतकऱ्यांसाठी तात्काळ आणि प्रभावी सहाय्य करण्याच्या पॅकेजची घोषणा करावी, अशी मागणीही विरोधकांनी केली.
मुख्य म्हणजे आमच्या मागण्यापेक्षा विदर्भाच्या विकासासाठी, विदर्भाच्या जनतेला जे आवश्यक आहे ते मागितलं. आम्ही लहान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार रुपये बोनस मागितला, त्याचा कुठेही पत्ता नव्हता. आम्ही सोयाबीनच्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार रुपये प्रति क्विंटल बोनस मागितला, त्याचाही काही कुठे त्यांनी उल्लेख केलेला नाही. आणि विशेष म्हणजे विदर्भामध्ये संत्रा मोसंबीला मार्केट नाही, त्यावर त्यांचा कुठे उल्लेख केलेला नाही. त्यांना मार्केटची हमी आणि बांगलादेशमध्ये जो सोया आपला संत्रा जातो त्यावर जे काही निर्यात ड्युटी लावली आहे त्यावर आपला संत्र्याला मार्केट मिळत नाही, त्याच्यावर कुठलाही भाष्य केलं नाही, प्रक्रिया केंद्रावर भाष्य झालं नाही.
अधिवेशनात एकही दिवस विदर्भावर चर्चा झाली नाही, शेतकऱ्यांच्या समस्यांवर उत्तर मिळालं नाही, राज्यातला बेरोजगारीचा प्रश्न अनुत्तरितच राहिला, सामंजस्य करार झाले मात्र प्रत्यक्षात गुंतवणूक झाली नाही, असं जयंत पाटील म्हणाले. तर अधिवेशनात विदर्भाला न्याय मिळाला नाही अशी भावना भास्कर जाधव यांनी व्यक्त केली. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.